नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा गावरंग फिल्म प्रॉडक्शन तर्फे आणि आमच्या सर्व टीमच्या वतीने.
नमस्कार मंडळी,
आणि आपणास हे नवीन वर्ष
खूप खूप सुखाचे जाओ, समृद्धीचे जाओ,
आनंदाचे जावो, भरभराटीचे जावो आणि असेच आमचे व्हिडिओ हा आणि पाहत राहा गावरान धुमाकूळ.
बघत राहा.
चल लवकर.
अहो कुठं न्यायला लागलाय वडत?
कुठं न्यायला लागलो म्हणजे तुझ्या बापाच्या घरी. आज आज दिवाळी नाही वय?
कशाला? अहो कोण म्हणलं दिवाळी?
माझा मित्र म्हणला आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या दिवशी सासरवाडीला जायचं असतं.
अहो आज दसरा आहे.
दसरा बिसरा काय म्हणजे माझा मित्र काय खोटं बोलतो काय? दिवाळीच्या आज तू काय बस काही सांगा तिथं चल.
अहो दसरा आहे हो, तुम्हाला कळतं का?
चल म्हणलं.
आपल्या घरी आवरायचं, बापाची तर काय आहे माझ्या?
मग बापाची तर काय म्हणजे त्या बापाची तर सगळं आहे. आज दिवाळी म्हणलं जावं लागतं, जावायचं मान असतं दिवाळीत. चल तू.
अहो, आवरलं नाही काय नाही.
काय आवरायचं तुला? काय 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 आवरायचं काय होतं तुला?
मग माझ्या
इथं नवरा सांगतो ना तसं ऐकायचं, बाकीचं काही करायचं नाही. आता मस्तपैकी तर बापाला तिथे जायचं, जावं आहे ना, जावायचं मान सन्मान कसं असतं सांगतो दिवाळीच्या दिवशी.
अहो लोक काय म्हणतेले, हे तुम्ही असं पिऊन जायचं, मला काय आवरू दिलं नाही. चाललोय ते चाललोय, दसऱ्याला जायचं ना, आज दसऱ्याचा पहिला दिवस आहे आणि दिवाळी आहे, दिवाळी आहे. कोण म्हणलं तुम्हाला? त्या मित्र, कुठला मित्र आणा बरं त्याला इकडे समोर दाखवती.
ए, माझा मित्र कधीच खोटं बोलत नाही. तुझ्यापेक्षा जास्त विश्वास मला माझ्या मित्रावर आहे माहिती का? आणि तो कधी मला खोटं सांगणारच नाही. आज दिवाळी आहे, दिवाळी आहे, दिवाळी आहे.
कुठनंही बेवड पडलंय पदरात काय माहिती.
चल चल तू, दिवाळी आहे आज.
अहो अहो आज दसरा आहे हो.
दिवाळी चाल.
अहो दसरा आहे.
चला आज दसरा आहे. आज आहे ना सगळ्या गाड्या बिड्या धुवून काढितो, त्यांची पूजा बिजा करावं लागेल, शीस सोनं आणावं लागेल. हां काय नाही पूर्वी कुठे गेल्या काय नाही, मोटर चालू करायला लावायची होती. ए अर्चना कुठे गेली का?
का हो दादा?
अगं मी काय म्हणतो, आज दसरा आहे, आज गाड्या बिड्या धुवून काढू, त्यांची पूजा पाजा करू.
हा
हा हा शीस सोनं आणायला जायचं मला, तर तू एक मोटर चालू करा आणते का?
करू ना. म्हणजे मी जाऊ मोटर चालू करायला?
बटन दाबायचे ना फक्त, मी इकडे गाड्या धुतो.
बरं मी गाड्या धुते.
हा.
नाही नाही का तुम्हीच गाड्या धुवा, मी सिक्स होऊन आणायला जाते.
अगं ते लय लांब आहे मळ्यामध्ये, तुला गावसायचं नाही ते रान.
का बरं एवढा लांब आहे का?
मग गावापैकी एकच झाड आहे ते, कोणाच्या मळ्यात माहिती आहे का? पर खायसाच्या मळ्यात आहे ते. मग हा
बापरे एवढा लांब. बरं मग जाते मी मोटर चालू करायला.
मोटर चालू कर आणि पहिला लाईट आहे कोणी पटकन होय.
पण मी काय म्हणते दादा, मग आज दसरा आहे ना, मग मला एखादा ड्रेस घ्या ना.
हा हा आता ड्रेस घ्यायचा का? आता दिपाळी आली जवळ, दिपाळीला घेऊ ना 15 दिवसात अजून.
हा मस्त. हा तवा पण घेऊ, पण आता पण घ्यायचा.
Double double.
हा मग आता दसरा आहे, मग तुम्हाला आम्ही.
काय चाललंय तुमचं?
अगं दादाला म्हणते ड्रेस घे मला.
हा मला पण घ्या, मला जीन्स टॉप घ्या.
तुझ्या नवऱ्याला सांग ना.
का बरं?
बरं जाय, तिला घेतो जाऊ.
पाहिलं का दादा आता?
तुला घ्यायचं तर तुला घ्यायचं तर तिलाही घेतो.
हा मला घ्या.
हा घ्या घ्या, तसं मला काही प्रॉब्लेम नाही, तिला घेतला काय मला पण मला, हा पण मला ना वन पीस घ्यायचा बरं का आता.
आणि बॅग. हा नाही, दोघीला घ्या ना. तुम्हाला जे लागले ते, जे लागेल ते घ्या.
मला जीन्स टॉप घ्यायचंय.
तुम्हाला कधी नाही म्हटलं की मी.
आणि तुम्ही काय घ्यायचं?
ते बाई मोठी पोर जशी गेली लग्न करून तशी कधी कोणत्या सणा वाराला येत नाही.
येते तर मग तुम्ही कस काय म्हणता नाही येत?
हा कधी मध्ये आली तरी ती या दिवाळी त्या दिवाळीला.
हा ते पण आहे, असं नका म्हणू, नाही तर खरंच येऊन टपकायची दीदी.
मग कोण नाही, ती यायच्या असल्या फोन, यायच्या असल्या फोन करते ती.
हा येऊ पण शकते.
चल तू, तुला सांगतो.
अहो अहो काय या माणसाला सूद आहे का नाही जरा? आता बापाच्या आले तर व्यवस्थित चाला बरं का. आता तुम्हाला सांगते, माझं डोकं खराब करू नका.
काय नाही नाही म्हणता दादा, ते तिकडे बघा आला तुमचा जावई.
अगो बाबो, आणि मोठी पोरगी आले तुमचं बघा.
या असं हेलपांडे खात
बरी लगेच गेटच्या आतमध्ये आले म्हणजे काय लगेच रोबाब चढला काय?
मग
जावय मी या घरचं जावई.
हा जावायची बघा हाय का उभा राहायची सुदन जावाय हाय. आलं मोठं इथं दिवाळी दिवाळी करून दसरा आहे तर दिवाळी.
दिवाळीची आज तुला माहित नसतं, मोठ्या लोकांना माहिती आहे, तुझ्या बापाला माहिती आहे आज दिवाळी. तू मला येडत नाही काढायचं. चल
कुठनं काय चल चल मग.
चाल.
आव अरे देवा, इज्जतीचा उठा. काय चव घालवायची काम करता. चला बरं राहू दे आपल्या आपल्या घरी.
चल उचल ती दिवाळी आज, असं नसतं करायचं. उचल उचल पिशी, उचल लवकर.
काय चव घालवून ठेवली काढायची ना धडायची. आ कशाला यायचं होतं इथं? मग इथं इज्जत जाते का नाही सांगा बरं माझी. बघते ते चार लोक पण नाही यायचं, जावं तिकडं.
आता घरी पोचले सगळ्यांना काय नाही. चल चल
दसरा नाही दिवाळी नाही काय नाही.
ते जाऊ दे, ते नागिन खेळत का बरं आलंय?
म्हणजे फोन नाही करत.
अगं, पण ते काय किती पिऊन आले ते पाहुणे.
अच्छा पिऊन आलंय का? मला वाटलं नागिन खेळत आलंय.
चल मामा, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या
मग दिवाळी ना आज.
काय आहे?
दिवाळी
मला मग तुमच्या पोराला म्हणलं सणासुदीच आपण तुझ्या बापाच्या घरी जाऊ.
ताई
अहो तुम्हाला कळतंय का? अहो दसरा आहे. अहो दादा कुठल्या मित्रानं सांगितलंय दिवाळी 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 दिवाळीच करते. कोण सांगते? झोपेत उठल्यापासून दिवाळी दिवाळीच लावले. दसरा आहे का नाही दादा?
दसरा आहे ना आज बाई. या बाई, मी गाड्या धुवायला बी लागलो होतो आणि तो बहिणीला म्हणलं मोटर चालू करायला जाय, तेवढ्यात ती निघायचा टाइम तुम्ही नेमकं पाहिलं तिनं.
मामा गप बसा.
काय
माझा मित्र का माझ्या संग खोटं बोलणार आहे का? तो म्हणतो तेच खरं असतं. आज दिवाळीचे दिवाळीचे
दाजी तुमच्या मित्राच्या गोळ्या संपल्या असं.
नाही आपण ते
जावई नेमकी तुम्हाला दिवाळी आणि दसरा कळतो का हो? काय
मग सगळं कळत मला. मग काय यारा बिडा आहे काय?
हा काय? अहो तुम्हाला नीट उभं राहत आहे ना, तुम्ही चालले कुठे सासरवाडीला, कसं यायचं व्यवस्थित?
याची काही लाज लज्जा काहीच वाटत नाही का?
म्हणजे व्यवस्थित झालं मी काय
तुम्ही तुमच्या घरी वाटलं सर कपडे काढून पडा ना तिकडे गल्ल्या गल्ल्या. हा?
कशाला व्यवस्थित व्यवस्थित नाही भोंगळाला काय मग?
काय बोला त्या काय वागू राहिले?
हम्म?
हा?
अहो दादा, मी किती वेळेस सांगते आपलं सण सुद्धा आहे, आपल्या घरी करू दसरा, तर नाही मला दिवाळी, नाही मला दिवाळी, नाही मला दिवाळी.
नाही, घरी घरी करू म्हणजे हे काय घर नाही का? हे बी घर.
नाही तुम्ही आले नाही, नाही तुम्ही आले ते बरं झाले, पण व्यवस्थित यायचं ना.
हम्म.
दिवाळी नाही, आज दसरा आहे.
बस मामा, जाव संग खोटं बोलायचं नसतं. माझा मित्र म्हणला दिवाळी आहे, दिवाळीच.
जावायचे जोडीदार असेच आहे का?
हम्म.
हा ना, उठता बसता सकाळी हातरुणात उठला का या या चल.
हा.
मी काय म्हणतो आरशू, आपण दोघं मिळून ना ते सुरसुरी खेळू.
सुरसुरी मग दिवाळीत खेळू ना.
हम्म. मग आज काय, आज दिवाळीच आहे.
आज दिवाळी नाहीये. दाजीच्या गोळ्या संपल्या.
कोण म्हणला दिवाळी नाही? माझा मित्र म्हणला दिवाळी आहे, तर दिवाळीच आहे आज.
एक करा, तुमच्या मित्राला इकडे घेऊन या, त्याच्या अशा तांगड्या जाडीतो ना. हा
कशाला? तो बी गेला त्याच्या सासरवाड्याला दिवाळी साजरी करायला.
मग तुमच्यासारखाच तोय पण.
हम्म.
अरे प्यायल्यावर तुम्हाला जावाई सूद राहत नाही, तुम्हाला दसरा कधी आणि दिवाळी कधी हे कळत नाही. हा?
घालवली चव,
ए
हा?
दादा
गा बस.
घालवली चव तुम्ही.
महापुरीला इतका त्रास चाललाय. हा? अर्धी राहिली नाही, अर्धी माई पोर.
अरे
हा? लग्ना टायमाला कशी होती, आता कशी झाली?
कशीच? ओ मामा, हाय तशीच आहे ती. उलट माय जावायच्या तब्येतीकडे जरा लक्ष द्या. बघा बरं किती खालावलंय खचलोय मी.
अहो दारू प्यायचं बंद करा जरा, दारू बंद करा. लेकरा बाळ आहे का पा जरा. पोरं काय नाही आणले का?
नाही कशाला झोपले ती पोरं, सांगितलं जाऊ बाईला लक्ष ठेवायला. हे तर उठला सुटला दिवाळी दिवाळी निघली ती येऊ दे मित्रांना, तर असं जोग सांगते ना कसं आहे ती.
अरे तसं नसतं ते.
तो मित्र तुमच्या घरा परत येत असेल ना तर त्याला डायरेक्ट घरात कोंडा.
कसं आहे माहिती आहे, आपण दोघं सुरू कसं आहे, तुझ्या बहिणीला कळत नाही ना. मग आता किती समजून घ्यायचं मी सांग बरं.
बरोबर आहे तुमचं, तुमच्यापेक्षा कोणी समजून नाही घेत तिला, नाही का?
हम्म. आपण असे 12 लढीचे 12 12 आणू, 12 12 करून टाकू आपण.
हा? बारा बार
हम्म. बरं मामा, आमचा बार कधी उडवता मग?
हा.
काय दिवाळीला?
काचा
देव हे बार उडवायचं ना
काचा बार
दिवाळीला.
ते फटाकडे.
फटाकडा दिवाळीला आहे वा जावाई.
मग आज काय?
आज दसरा आहे.
कोण म्हणलं तसं आहे?
अहो दसरा दसरा हॅपी दसरा करा मेवण्या बाईला, सासऱ्या बाला, तुमची दिवाळी राहू द्या.
हॅपी दसरा दाजी. दादा
काय
हॅपी
मुख्य घेता हाताची.
आता ते
हा.
मग हॅपी
पाय ग तो नवरा पाय.
काय ताई काय?
मुके
मुख्य नाही, ते हॅपी दसरा असतं ना असं.
हा? हा.
मग तोंडान म्हणा की.
मग तो काय म्हणतो
आ!
ए पोरीला जवळ काय पोरीच्या त्रास आहे का
दादा
काय दाजी
तुम्ही?
त्याला मा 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 मित्र म्हणला असंच हॅपी दसरा दिवाळी द्यायची.
अहो ते बायकोला द्यायचं राहतं.
बायकोला दररोज देतो आता कवर देणार. नेऊन नाही का मग लाडाची माझी.
मग तुम्हाला एकच मिळून एक दाजी दोन आहे ना.
मग आता ते सड भाऊ खाऊन मला
बरं मी काय म्हणतोय ऐका, चला घरी चला आता.
दादा
करू आपण दसरा म्हणते, तुम्ही ते दिवाळी म्हणते ना, चला तुमची दिवाळी करू चला.
हा, दिवाळीला जावायला चांगले कपडे घ्या बरं का.
हा कपडे घेतो, अंडरपॅन्ट घ्यायची का?
हा सगळं घ्या.
हा अंडरपॅन्ट घालून येईल ना तुम्ही?
चला आलो ना.
चला, चव घालवायची काम करायला लागला.
खरं जाई आता काय आहे ते बरं.
चला मामा.
ए अश्विनी,
हा बोला ना दादा.
बरं मी काय तुम्ही बाहेर चाललोय, बरं तुला काय आणायचं मला सांग.
मला मला काय नको दादा,
हा मग काही साडी वगैरे काही
काय नको हाय मला सर्व.
नाही, पण आज असं नाही ना, आता आली तर मग असं हं? मग तुला काहीतरी आणतो. अर्चना
मला ड्रेस आणायचे विसरू नका.
तुला ड्रेस, तिला ड्रेस, पण तुमचे माप लागतील, माप नाही आता तू यायला तर काय गाड्याचं लई आहे हो, प्रॉब्लेम आहे.
हा मग मी येऊ का? मला घेऊन जातात तर ते नाही, त्यांना म्हणा माझी पोरगी 21 वर्षाची
हा 21. बरं चालेल, मग तुला साडी चालणार मग,
असं म्हणा.
नको मला दादा काय असू दे, तुमची परिस्थिती आहे, अगोदर गरीब आहे.
आणि तिला तिला ड्रेस घ्यायचा आहे.
हा तिला 30 नंबरची जीन्स आणा, एक शर्ट आणा.
हा का?
हा
बरं मग मी जातो, मग घेऊन येतो. हा बरं चालेल, तुला फोन कर तुला.
हा नाही नाही कळालं तर मला फोन करा. हा हा हा
अर्चना आतमध्ये जागा जरा, मला थोडं बोलायचं.
माझ्यासमोर बोल ना मग.
बरं हा बरं मी काय म्हणतो, का का अश्विनी, हे पाहू ना असं कितीला पण प्यायला लागले.
काय करू दादा, सांगू का? मला ना असं एक एक वेळेस वाटतंय ना राहायलाच नको त्याच्यापाशी. सकाळी उठली मित्र, संध्याकाळी झोपूस तर मित्र, आणि घरात तर त्याचं कसलं लक्ष नाही, कसलं नाही.
मग त्याची आई काही म्हणत नाही त्याला?
काय म्हणणार आहे, लाडका आहे तो आईचा.
हा ना,
किती जर केलं तर आई काय बोलणार आहे का? मग ते आज सुधरल उद्या सुधरल, पिऊ दे, काय होतंय पेलय म्हणून. तुला काय घरात कुठली गोष्ट कमी पडते का? तू फक्त
नाही पण लग्न झालं 2-3 वर्ष चांगलं राहिला पाहुणा आहे ना.
हा ना, मला वाटलं माझा नवरा एवढा चांगला आहे ना, खरंच 2-3 वर्ष मी एवढी खुश होते ना, पण काय करायचं, ही मित्र टवळ कुठली उठ.
मित्राच्या नादी लागूनच तो प्यायला लागला.
हा ना, आता मी काय बोलू शकत नाही ना. आणि कसं आहे, तुमच्या दारात ही राहू राहू शकत नाही ना मी येऊ. अजून अर्चनाचं लग्न व्हायचंय, तिचं एक लग्न झालं, तुमच्यावर जबाबदारी आहे.
हा नाही बरोबर, ठेवायची वस्तू नाही राहते.
आ
पण आता कुठे गेले पाहुणा?
पाहुणे गेले आता तिकडं, जाऊ द्या. हाय का नाही ती दिवाळी म्हणते तर दिवाळी दादांना काय नाही काय घेऊन या, आणि आम्हाला एवढा दसरा करून आज जाऊ द्या, उगाच सणासुदीचं भांडणं नको नाही का?
हा ना तेच ना, शेजारी पाजारी भाऊ बंद पाहत, गाव पाहत.
हा ना, चव जायचे काम झाले.
एक इतकं पिऊन आलं ना ते पाहुणा, त्याला उभं राहत आहे ना. जाऊ दे आता, नको रडू, चल. तो नशिबास, तो नशिबाला दोष द्यायचा, आता काय करणार.
सर्व रस्त्याने चव गेली माझी.
तो का वाईट नव्हतं केलं मी, बरोबर आहे नाही?
त्याला नीट उभं राहत नव्हतं, 3 वेळेस रस्त्याला पडलं येताना. काय म्हणले असतील सांगा बरं भावकीतली माणसं.
बरं झालं मेंदू मेंदूला मार नाही लागलं त्याच्या. हा?
कशाला मेंदूला मार लागतोय, काय लागतोय?
नाही, असं दारू ना माराही लागत नाही, काही होतही नाही त्यांना.
काय करू, त्या अक्का बाई पिलं का काय सुचत नाही.
हा.
तुम्ही जावा ना, आम्हाला दसरा करून जाऊ द्या दादा.
बर बर, थांबा या ते. हा.
आणि एखादी हलकी साडी आणा.
बर बर.
आ?
लवकर या दादा.
सोली झोपलो होतो मी.
दाजी
हो, घाबरलो ना मी.
घाबरले?
पाणी आणलं प्यायला.
पाणी नाही, मोबाईल येतो माझा.
असं मला वाटलं ते शिजडा बँड होतो आणलाय.
नाही नाही, उन्हात काय बरं झोपले?
उन्हात काय झोपलो, इथं सावली होती ना, मग ते बस ना.
बसू का मी? मी आलो तर फोटो काढायला, पण तुम्ही इथं झोपलेले दिसले. ऐक,
जरा मोकळ्या वातावरणात झोपावं म्हणलं नाही का.
मग इथं चिखलात कशाला झोपले?
चिकन होतं का?
मग ते कपडे बघा कसे झाले.
जाऊ दे आता. आता तो बाप घेईल ना मला कपडे, माझ्या सासरा. आता
हा तसं माझा दादा लय मन मोकळा आहे.
आता कसं आहे, दिवाळी म्हणल्यावर जावायचा मान सन्मान असतो, त्याला कपडे बिपडे घ्यावं लागते.
हा ते पण आहे, बरोबर आहे. जावई दळभद्र असलं तरी त्याचा मान सन्मान आहे.
मग तुला असं म्हणते मी दळभद्र आहे का?
नाही नाही, तुमचं नाही होत, दुसऱ्या दाजीचं.
हा, तिला जरा खडूसच आहे.
हा.
त्याला काय वाटतं नोकरीला म्हणजे काय मी लय चांगला झालो काय.
हम्म.
असे माणसं पाहिजे. सासऱ्याची ओढ पाहिजे, सासरवाडीची ओढ पाहिजे, दररोज येणं जाणं पाहिजे.
हम्म. सासऱ्याला चुना लावला पाहिजे.
तर तसं नाही. आता कशी आहे, आता ती एकटी म्हणून एकदा दोनदा येतो ना. आता तू माझ्या संग लग्न केलं का मी चारदा चारदा येईल.
हा का? चारदा चारदा?
मी काय म्हणतो अर्जू, काय बघ आता तुझं वय एकच झालं ना, मग आता लग्नाचं वय झालं.
हा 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 का?
मग मामाचा ताण कमी करतो, तूच माझ्या संग लग्न कर.
म्हणजे? हा हा
म्हणजे कसं तुला टेन्शन नाही राहायचं ना कोणत्या गोष्टीचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. मला माझ्या ताईलाही टेन्शन नाही, माझी ताई किती हॅपी राहते, तसं मी पण हॅपीच राहीन, आहे की नाही?
मग दोघं मिळून मस्तपैकी राहायचं आपण. मग तू तू एक या हाताला, ती या हाताला, असं दोघांना मिळून येतो तुझ्या बापाच्या घरी आणतो मी.
ताई तुमची चटणी नाही बनवणार का?
चटणी कशाला बनवते आता?
मग
चटणी तूच बनवायची.
हा मी बनवते, पण तुम्ही असं ते येडे चाळे नका ना करू मग.
अगं आळस देतो, आळस आळस देतो, आळस.
हा
तुला काय वाटलं खांदा टाकू?
हा हा हा, तुमच्या हातानं जरा कंट्रोल ठेवा.
नाही नाही, आळस आळस देतोय मी. नाही, कंट्रोल आहे ना माझ्या हातावर, पण माझ्या मनावर कंट्रोल राहत नाही ना.
ताई कुठे गेली काय ना? दादा
कशाला बोलते,
नाही ना, ते दादाने मला ना ते वांगे का टमाटे काहीतरी सांगितलं होतं ना.
कशाला मी का म्हणतो, कशाला डिस्टर्ब करते? मी का म्हणतो तुला लग्नाला हा म्हणून टाक, लगेच लग्न करू.
हा
आणि मी का म्हणतो लगेच आपलं 2-3 महिन्यात लगेच पुरं बी.
काय
हा मग लगेच विषयच नाही आपल्याकडे. आपलं काम आपलं लगेच आल्या.
लगेच होतं का पोरं? तायडे बरं झाली आली. येतोय नवऱ्याला काही सांग ना,
काय वा?
2-3 महिन्यात पोरं करू म्हणे.
आयो
काय काय झालं वरडायला?
2-3 महिन्यात पोरं करू म्हणे,
अ तुमच्या काय डोक्यात परिणाम झालाय का? हा,
लग्न कर म्हणे माझ्याशी. दादा कुठे? दादा
सुधीर राहणार जरा, 2 दिवस एक दिवस आलाय तर काय म्हणताय त्या पोरीला?
मग तुला म्हणलं इकडं तिकडं कशाला, मग माझ्या सगळंच लग्न कर म्हणलं. आता तू किती सुखात आहे ऐका नाही?
अयो, हिला लग्न करायला.
हम्म.
दादा, अ दादा, तुम्ही आताच्या निघायचं
माझ्याकडे काय बघ तू, तुझ्या नवऱ्याची इज्जत झाली.
कशाला नाही मग
निघायचं बस.
काय झालं?
दिवाळी साजरा करून जाऊ.
दादा हे दाजी ना मला अशा मिठी मारत होते, मला म्हणे माझ्याशी लग्न कर, 2-3 महिन्यात पोरं करू म्हणे.
हा काय माहिती जावाई
बघा बघा
अहो मामा म्हणला इकडं.
जावाई तुम्हाला एकाच सांगेल मी. हा आले ते व्यवस्थित राहा, आले ते व्यवस्थित राहा.
चवय काय?
मी काय केलं मामा?
त्या पोरीला काय म्हणले तुम्ही?
ते बोललो सर आपलं लग्नाचं.
हा
आणि 3 महिन्यात पोरं करू ह्यांना काय वाटतंय का नाही? आता तुमच्या मनात बघा काय करायचं.
हा काय म्हणते? हा
ते कसं इकडे तिकडे जातं म्हणलं, सुखात राहील पोरगी.
अहो काय सुखात राहील काय नाही. अहो एक पोरगी दिली तीच मला पस्तावा झालाय. हा तीच कस काय तुमच्या राहते हेच मला माहिती. आणि वरून माहिती त्या पोरीला माहिती आहे की
ते म्हणते आता 21 वय झाला ना, घे लग्न करून माझ्याशी, आता तो दादा ताण नाही राहायचं म्हणे.
हा का?
तुमचा विचार करत होतो मग
अहो आपल्याला चांगलं उभं राहता येत नाही आणि दोन दिवस सांभाळशील का?
लग्न दिवशी उभं राहणार असं प्यायचं नाही त्या दिवशी.
हा?
हा
अहो दादा ना ह्यांच्या डोक्यात लागून ना आपण मेंटल होईल. माणूस ना कुणाला बोलाय ऐकायचा नाही.
आता एक करू नाही तर तुलाच ठेवून घेतो इकडं, या पाहुण्याला एकटा काढून देऊ. काय पाठवायचं नाही तुला पण याची जिरू द्या पाहुण्याची.
कशाला दिवाळी तर साजरी करू द्या.
हा काय दिवाळी दिवाळी धरलेला हो, आज दसरा सांगते माणूस.
बस जाऊ द्या दादा.
हा
दादा मी काय म्हणते, घासभर आणा काय तर खातो फटाकडे.
बरं मी काय म्हणतो आता, आता एक करा, आजच्या दिवस आहे ना साजरा करून घ्या दसरा.
मग
तुम्हाला काय आणायचं मी आणतो खाय प्यायला.
दसरा आहे का?
हा काय आज गुरुवार आहे, आज होणार नाही दसरा, उद्या होईल.
मग आज घसरा करा मग.
हा
दादा मला एवढं बोललो तुम्हाला काय वाटलं नाही का?
गज वाटलं मग आता का जवायला मारते का काय? लोक काय म्हणतील मला?
मारायला पाहिजे, मारायला पाहिजे.
हा
तुम्ही ते हे पहिलीच वाटोळ केलं, दुसरीचं बी ते करताय, तुम्हाला नाही दिसत.
पाहुणे पटत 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 तुम्हाला?
अहो अहो राहू द्या राहू द्या दादा, राहू द्या, कुठं नादाला
हा हा
दादा दादा
लागता, राहू द्या.
अगं पण आपल्या पुरीच्या मनाला काय वाईट वाटेल? पशी मानावरा एवढा पेरेन मानावऱ्याला मारलं. हा तिच्या मनाला नाही वाईट वाटणार का?
नका दादा राहू द्या.
तिला तिचा नवरा धाकत नाही धरता आला, ते पाणी कसं करीत डायरेक्ट असं मिठा मारायला येतं.
हा
आता मी नाहीत ना पुढं ना कवाच माहेरला येत नाही. कुठला सण नको काय नको, ह्याच्याच घरी पडते 24 तास.
नाही नाही तू काय कर, तू येत आहे पाहुण्याला नको आणि जाऊ इकडं पुढं.
काय पाहुण्याला काठी येतात.
हा नाही अजिबात नाही, यायचं तर व्यवस्थित यायचं. येऊन जर आले तर मग नाही, मग
नाही तर यायचं.
बरं जाऊ दे.
बाब मग आले ना पिऊन आलं तर बांबू काढील मग.
बरं नाही यायचं मामा, पिऊन जाऊ दे. चुकलं माकलं असं माफ करा.
हा
ते
काय चुकले वाकले काय वागू राहिले, काय बोलत काय पुरीला बोलत मावल्या. हा
आता मेवणे लाडाचीच असते ना
अहो लाडाची मग कशा गप्पा गोष्टी मारावा? हा का लग्न करा 2-3 महिन्यात पोरं हे कोणती पद्धत? हा
बरं जाऊ द्या दादा, नका लोड घेऊ तुम्ही, जावा आणा.
काय नाही करायचं काय प्यायला. हा तुमच्या या पाहुण्याची अवस्था पाहिली ना तर एक दिवस कोणी थांबणार नाही याजवळ. बरोबर?
मामा. खायला नको पण प्यायला
काय होता
पाणी बिणी नको का प्यायला, मग तसं पटत.
पाणी प्या ना. हा काय आता आता हे बघ, आलेच तुम्ही ना एवढ्या नाही ना, 2 दिवस राहा. तुम्हाला काय स्वयंपाक पाणी बनवायचं ते बनवा. तुम्ही म्हणले मटण तर मटण आणून देतो व्यवस्थित. पण याच्या पुढे पुढे पाहुण्याला आणि जाऊ नको सगळं. गोडी गोडी राहा 2 दिवस. हा?
नाही, मीच येत नाही त्यांना.
नाही, तू येत जाई ना ग. पाहुणा व्यवस्थित असला तर पाहुण्याला घेऊन येत जाईल.
हो, मग ना व्यवस्थित येतो मी पुढच्या पारीला.
तुम्ही आताच हालू राहिले गाडा गाडा. हा?
मला वाटलं कोण राहिले.
हात राहू दे बाई तो दाजीला.
नको नको, मी नाही लावत.
बरं चला, घ्या घरात घ्या पाहुण्याला त्यांना मिळला स्वयंपाकाला राहा. नाही, मी तिकडून पळत आलो माहिती का, पाहुण्याला काय केलं म्हणलो.
दादा,
हा काय?
यांना लवकरात लवकर काढून द्या.
अरे जाऊ दे आता. बघ, पेल माणसाला काय हाणून मारून काय लोक आपल्याला नाव ठेवतील आणि आपल्याच पुरीचं मन काय म्हणशे, पा मानावर पेल असताना मा बापानं मानावर एवढं मारलं.
हा, माहिती आहे, हाणून मारून. आपण मग ते दाजी पाणी कसे वाईट नजर ठेवते माझ्यावर.
आता ते काचा दाजी हसायचीच वेळ हे राहते, चेष्टा मस्करी मेवणी म्हणल्यावर घ्यायचं थोडस सहन करून. मग आता काय करते?
हा, उद्या दाजी म्हणतील चाल लग्न करून येऊ, तरी तू म्हणा घे सण करून जा तिकडे वा.
मग तो दिदी ना आपल्या हिला सांगायचं ना मग. अरे ये पोर इतकी ये ना, अजिबात तिला शब्द सहन नाही होत नाही कोणाचा. बापाचा करीत नाही, बहिणीचा करीत नाही. हे कोणते कोणते दाजी हसत राहत्या, ते सहन होत नाही. चला, त्याला लगारी लावून देतो स्वयंपाक पाण्याला.